कृषीमालाचे निर्यातक्षम उत्पादन करणे ही काळाची गरज आहे. प्रत्येक शेतकऱ्याने जाणीवपूर्वक प्रयत्न यासाठी केले पाहिजे. केवळ अधिक उत्पादन हव्यासापायी रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर हा देखील टाळला पाहिजे. केवळ अधिक उत्पादन आले म्हणजे निर्यातक्षम माल होणार असे नसून प्रत्येक देशाचे निर्यात क्षमतेचे हे नियम हे वेगवेगळे असतात आणि ते जाणून घेणे गरजेचे आहे. निर्यातक्षम उत्पादन निर्मितीसाठी अधिक काटेकोरपणे व्यवस्थापन केल्यास शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडणार नाही. आणि यासाठी नेमके काय केले पाहिजे हे सांगत आहे महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ पुणेचे प्रशिक्षण अधिकारी दिगंबर साबळे सर.
भाजीपाला असो, फळं असो, अन्नधान्य असो, तृणधान्य असो, याचं अमाप उत्पादन होत आहे. अमाप उत्पादन झाल्यामुळे बरेचदा बाजारपेठेमधल्या समस्या निर्माण होते आणि शेतकऱ्याला पर्याप्त मात्रेत दर मिळत नाही. आज आपल्याकडे उत्पादन जर होत असेल तर आपल्याकडे यावर दोन पर्याय उपलब्ध आहे. एक तर देशांतर्गत बाजारपेठ आणि त्यानंतरचा दुसरा पर्याय असतो की ह्या जे माल आहे त्याला ह्या देशाच्या पलीकडे जी एक मोठी बाजारपेठ आहे तिथं आपल्याला काही संधी उपलब्ध आहे का, त्याचा विचार करणं गरजेचं आहे. मित्र हो, ह्या जगाच्या पाठीवर असे अनेक देश आहेत की ते पैसा अमाप आहे, परंतु तिथे शेतीच नाही आहे. अनेक देश हे इतर देशावर अन्नधान्य असेल, भाजीपाला असेल, फळं असेल यावर निर्भर आहे. मनुष्य प्राणी म्हटलं की त्याला खाण्यासाठी अन्न लागणारच आहे आणि ती देण्याची क्षमता आमच्या देशात आहे. मित्रो, आज ह्या देशात जगाचं मार्केट 1500 US डॉलरचं आहे, अब्ज डॉलरचं आहे. भारताचा त्यामध्ये हिस्सा फक्त 32 अब्ज डॉलर आहे, म्हणजे जगाच्या तुलनेत 2.25%, 26% इतका हिस्सा आहे. आपल्याला खूप मोठी संधी आहे. ती संधीचं सोनं जर करायचं असेल तर 2-3 बाबतीमध्ये आपल्याला खूप लक्ष देणं गरजेचं आहे. जगाला काय पाहिजे? पहिली गोष्ट त्यांना पाहिजे की कीडमुक्त अन्नधान्य, रोगमुक्त अन्नधान्य, विषमुक्त अन्नधान्य. कीड, रोग, विषमुक्त अन्नधान्य जर तुम्ही दिलं तर जगाच्या पाठीवर कोणतंही माल तुम्हाला तो देश स्वीकारू शकते. त्यांनी जे काही क्वारंटाईन नॉर्म्स असतात, जे काही रेग्युलेशन त्यांनी दिलेले असतात, ते जर तुम्ही पाळलं तर मग कोणताही माल तिथं जाऊ शकतो. परंतु आज आपल्याकडे शेतकऱ्यांना उत्पादनाच्या नावाखाली इनडिस्क्रिमिनेट यूज ऑफ पेस्टिसाईड, अतिरेकी खताचा वापर, अतिरेकी औषधाचा वापर, यामुळे ते जे काही उत्पादन येते ते युरोपियन कंट्रीसारख्या देशाच्या कामाचं राहत नाही. युरोपियन देश असेल किंवा इतर राष्ट्र असेल, तिथं मानवी जीवन हे सर्वोत्कृष्ट आहे, त्यापेक्षा काही मोठं नाही आहे. त्यांच्या दृष्टीने मानव हा सर्वात मोठा आणि म्हणून त्याच्यासाठी हेल्दी फूड ते मागताय. आणि हेल्दी फूड निर्माण करणं म्हणजे काही फार कठीण नाही हो.
तुम्ही आज अनेक पेस्टिसाईड असे आहे गव्हर्नमेंटने ठरवून दिले आहे, ज्याला मिनिमम टॉक्सिक लेवल MRL लेवलचे लेबल क्लेम पेस्टिसाईड, त्यांचा जर तुम्ही वापर केला तर ते अत्यंत हेल्दी फूड तयार होईल आणि तुमचा कीड आणि रोग यांचा सुद्धा बंदोबस्त होईल. असं उत्पादन घेऊन जर तुम्ही निर्यात केलं तर नक्कीच निर्यातीच्या प्रचंड संधी आहे. आणि आज तुम्हाला मित्र सांगतो की युरोपियन कंट्रीनी आपलं वांगी असेल, अळू असेल, पडवळ असेल, कारले असेल, ह्या पिकावर कायमस्वरूपी बंदी घातलेली आहे. कारण हे जेव्हा उत्पादन त्या देशामध्ये गेले तेव्हा तिथं त्यांना कीटकनाशकाचा अंश आढळला. आता एक 15 दिवसाच्या आधीची घटना तुम्हाला माहीत आहे की मसाल्याचे काही उत्पादनं हे सिंगापूर किंवा इतर कंट्रीला गेल्यानंतर तिथं त्या मसाल्यामध्ये पेस्टिसाईड रेसिड्यू आढळले. कारण ते मसाले जे स्टोअर केले होते ते सायंटिफिक पद्धतीने केलेले नव्हते. ज्या गोडाऊनमध्ये ठेवले तिथं मोठ्या प्रमाणात धुरीकरण असेल किंवा पेस्टिसाईडचा यूज केला, शेवटी रेसिड्यू त्या मसाल्यांमध्ये गेले आणि आपल्या भारताची अशाने खूप मोठी बदनामी होते. म्हणून मित्र हो, शेवटी अन्न हे मानवी जीवनासाठी असते, ते विषमुक्त असावं, कीडमुक्त असावं, रोगमुक्त असावं, याची काळजी उत्पादकांनी घेणे गरजेचे आहे. कारण जो देश आहे तो आपल्याला पैसा देतो आहे आणि त्याला पैशाच्या बदल्यात जर तुम्ही विष देणार असेल तर तो खरंच घेईल का हो? ओमानसारखा देश म्हणतो की भारतातून 40,000 मेट्रिक टन मिरची दरवर्षी ओमानला जात होती, परंतु जी मिरची अत्यंत मोठ्या प्रमाणात कीटकनाशकाचा वापर करून त्या देशात जात होती, शेवटी त्या देशाने सांगितलं की ह्या मिरचीमुळे मोठ्या प्रमाणात आमच्याकडे कॅन्सरचे पेशंट वाढते आहे. दोनदा तीनदा भारताला त्यांनी वॉर्निंग दिल्या आणि शेवटी त्यांनी भारताच्या मिरचीवर कायमस्वरूपी बंदी आली. मग माझं असं म्हणणं आहे की शेवटी परकीय देशातलाही व्यक्ती मानवजातच आहे, भारतातही मानवजातच राहते. सगळ्यांसाठी जीवन हे अमूल्य आहे. त्यामुळे जे काही कृषी उत्पादन निर्माण करायचं आहे ते विषमुक्त, कीडमुक्त, रोगमुक्त निर्माण करा, ज्याच्याकडून आपलं सुद्धा जीवन चांगलं होईल आणि इतरांचंही जीवन चांगलं होईल. आणि ह्या गोष्टी शक्य आहे, कारण कीड रोग येणारच, पण त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी ज्या काही MRL pesticide गव्हर्नमेंटनी ठरवून दिला आहे त्याचा वापर करा. काहीतरी कृषी सेवा केंद्रात जायचं आणि फक्त कीड मारल्या जाते का याचा विचार करायचा आणि त्याला मागायचं. मग त्यांच्या कीड मारण्याच्या नादात मनुष्य त्या जीवाला सुद्धा हानी होते, याचा थोडा विचार करा, जेणेकरून मनुष्याच्या जीवनाची कुठली हानी न होता मनुष्य सुद्धा कीड रोगग्रस्त न होता तो सुद्धा हेल्दी जीवन जगला पाहिजे. असं उत्पादन घ्या. जगात खूप मोठ्या प्रमाणात निर्यातीच्या संधी उपलब्ध आहे. फक्त आपला उत्पादन हे जागतिक पातळीवर टिकण्याची क्षमता असायला पाहिजे, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी agroworld यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.